तर आपण आलोय आता, करवंद आहेत भरपूर या ठिकाणी, बघू शकता. थोडासा आता पाऊस पडायला सुरुवात झाली आहे, पण एवढा काय प्रॉब्लेम नाही आहेत, कारण सुरुवातीचा पाऊस आहे. पाऊस कंटिन्यू चालू झाला तर मग आपण ते खाऊ शकत नाही. इकडे आता रोहितने सुरुवात केली आहे काढण्यासाठी. नाही, पहिले आम्ही टेस्ट करून बघितले गोड आहेत की आंबट आहेत, पण गोड आहेत आणि जाडे जाडे आहेत. चांगले आहेत ना, गोड आहेत ना? बघा किती जाडे जाडे आहेत, काय पिकले आहेत आणि काय अजून कच्चे आहेत. तीन दिवस कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि इकडे बघा उपली झालेले आहेत, झरे आले आहेत, झरे दाखवतो तुम्हाला. आमच्याकडे उपली बोलतात. हे बघा केवढे मोठे आहेत. इकडे काय, इकडे काय, पूर्ण शेत आहेत ते पाण्याने भरले आहेत तुडुंब. हा एका शेताचंच पाणी बघा, एका शेताचंच पाणी, ते पण इथं होल पडलाय, होलातून पाणी असं खालती जात आहे. बघा एका शेतामध्ये एवढं उपले झालं, एवढं पाणी आहे. आणि या साईडला बघा वंश आहे तो मजा घेताना, पाणी पूर्ण शेतामध्ये तुडुंब भरले आहे, शेत पूर्ण उपिले आहे त्यामध्ये. बघा आणि इकडे पण उपली झालेले आहेत, ते पण दाखवतो.
पप्पा इथे खेकडा आहे.
इकडे बघा
हे ह्याच्यात ह्याच्यात खेकडा आहे, ह्याच्यात खेकडा आहे वाटत.
नाही पूर्ण शेतामध्ये
पूर्ण उठले आणि समोर समोर बघूया काय आहे.
बघा, बघा इथून निघते पाणी. आता पाय अटकला,
आला.
गरम पाणी आहे इथे.
अरे मला नाही अटकला.
खाऊ नको.
बघा इकडे पण उपिल आहे.
तिकडे बघ किती खोल आहे.
कुठे?
वरती असं पाय टाक ना. ओ आम्हाला घ्या कोणीतरी, पाय चिटकतात खाली.
वळून पाणी नको, पाय बस रे. इकडे वरच्या खालच्या शेतामध्ये पण पूर्ण उपिल आहे.
चला खाली ना.
हे इथं काहीच नाही वाटत आहे. हा लय भरलाय लय.
बॉल बॉल कॅच, आता कॅच कॅच खेळतो इकडे. अंशु कॅच.
हे कुठे? वर गॅस.
वन ए ऋषी, घे घे आणि धाव जोरात जोरात धाव. कसा येशील मग?
तिकडून तिकडून जा.
अरे हे लवकर. राम राम सोम गेला सोम राम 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 राम. हा शिवया हात पकड. अरे राम राम राम.
माझे तिथे फाटते.
हा घाबरला घाबरला.
ये धाव ऋषी, धाव ऋषी, धाव.
अरे
अरे ऋषी धाव ना. अरे ऋषी धाव.
ऋषी घाबरला पाण्यात. पाय बघा त्याचे किती जातात.
फाटते रे.
ऋषी अरे टाकला का पाय? अरे दोघं पण टाकलं वाटतं आपण.
माझ्या वाटून नाही.
अरे धाव नाही येड्या कुत्रा.
चला
अ, नाही.
इथे इथं नको, इथं खोला, इथं खोला वाटतं. तिकडे तिकडे चल.
मला हेच परफेक्ट आहे, दुसरं काय नाही. आई शपथ, तू बसला खाली.
अरे चल. हा काय
ते आम्हाला घेणं वय तुमची. आता पाणी येतो बघा. इकडे पाणी आहे.
झाला बस. वरती काढू, वरती जातीस तू.
तिथं पण पाडा बघतो.
चालू केलेस ना रे?
हो.
अजून एक.
तिकडं तिकडं समोर बघ, समोर समोर समोर
इकडं
हिला वरून दिसतो.
बघ ना तोंबाक.
अच्छा, खालून न दिसलं पानाच्या आडायचा.
काढलास व्हिडिओ काढ चालू आहे ना?
हा.
बरोबर. हा पेरू आपले होते दोन पिकले होते पेरू.
बंद.
आता इकडे आलूवरती आलोय आणि आलू पण खूप पिकलेत वरती.
वरती पाडायची
ते ते घाण जायचं.
दाखवतो जर दिसले तर.
जार असं नाही रे,
हा बघा,
जार असं नाही
त्यातला पडायला.
हे बघा इथे दोन पिकलेत.
कुठे असं यायला.
हा काय
हा बघा इकडे एक पिकलाय, हा इथे खाली पिकलाय, हा बघा इथे एक पिकलाय इकडे. आता बघूया आपला चान्स. खालती भरपूर पडलेत. हे बघा किती पडलेत खालच्या साईडला.
चिकू आहे, चिकू आलू नाही चिकू. ते बघ इथे पिला बघ.
खाली हा तोच पाडतोय.
हा कसा किला पडलाय रे, कितीला पडलाय?
थांब थांब, लक्ष ठेव.
तेव्हा पडलं बघ.
पडला पडला पडला, तो तिथंच पडला बघ.
तोच पडला.
उचल उचल पहिला. हा पडला, हा लक्ष ठेव. हा हा दे दे दे.
तो दिला आता घे आता.
आता आलोवरती आलो होतो आणि आलो आम्ही पाडलेत आणि बघा किती पाडलेत आपल्याला, एवढे भेटलेत. मस्त आहे एकदम, गोड गोड आहेत. टेस्ट पण केलेलं आम्ही, मस्त गोड गोड आहेत. आता पुढे चाललो आम्ही. ठीक आहे. जेव्हा सुरुवातीचा पाऊस होतो तेव्हा ह्या दिसतात आपल्याला, बघा कसे.
तिकडे गेलो किल्ल्यावर.
हे काय चाललं, प्लॅनिंग कसलं चाललंय
इकडे लावायचा म्हणजे इकडनं समोर क्लीन पूर्ण दिसेल सगळं.
काय?
टेंट लावलं, कॅम्प लावलं.
असं आता प्लॅनिंग चालू आहे कॅम्पिंगची. इकडे या साईडला टेंट लावायचे आहेत, पण आता कधी प्लॅनिंग आपली सक्सेसफुल होते काय माहीत नाही.
समजा कोणचा आला, कोण घाबरला रात्रीचे पहाटे त्याला गेला नाही जायचा खाली.
बघा इथून व्ह्यू खूप चांगला दिसतो. बघ ते दोन तीन झाडे फक्त मध्ये आहेत, नाही तर बघा व्ह्यू बघा मस्त आहे.
सकाळच, संध्याकाळी घरी जायचं.
आता ही लोकेशन फायनल केले आपण टेंटसाठी, कॅम्पिंगसाठी.
संध्याकाळी म्हणजे
किल्ल्यावर तिकडे
पूर्ण क्लीन आहे जागा बघा, पूर्ण क्लीन आहे,
टेंट लावलेला.
पूर्ण क्लीन जागा आहे.
अल्लाह अकबर चालू झाला.
इथे जर लावला तर मस्त आहे. त्या साईडला समोर व्ह्यू पण चांगला आहे.
एवढी हा उडी जायचं.
रात्रीचा एवढा हे पण नाही. या साईडला पण प्लेन आहे जागा, इकडे ओपन आहे पूर्ण. आणि आपला इथे जवळ हा रोड आहे
आणि आतमध्ये अंतरला काय होतं,
आणि इकडून पण क्लीन जागा आहे. आणि आता आपण स्वतःपर्यंत आलो आहे आणि आपल्या या साईडला विहीर आहे, बघण्यासाठी आलो. आणि दोन तीन आंबे आहेत वरती स्वतःवरती, बघूया. हे बघा इथं वरती आहेत, काका दगड मारतोय. आणि वापस आपण या साईडला पुन्हा आपल्याला बघा ते गारे भेटले. होल बघा असं पाडते, होल बघा असं पाडतंय आतमध्ये जाण्यासाठी. ते बघा आतमध्ये घुसतंय, ते बघा.
कुठे खेकड्यासारखे आहे.
हम्म, आतमध्ये घुसतंय.
विहिरीला पाणी लाव, विहिरीला
हे पाय पाय देशील, पाय देशील ते बघ, ते पाय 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 लेप लेप लेप. अरे
दिला, मेली ती.
हा बा इथे बघा, इथे पण मोठे आहे. हे बघा इकडे एवढे मोठे आहे. आणि इथे पुढे पण आहे. हे बघा.
इथं पण आहे, ज्याला माझे दगड लागले तिथं सामान तर अरे भेंडी फुटला पण पडला नाही, तो फुटला लागला, फुटला पण
पडला.
तो वरती बघ.
पडला. माझ्या तीन वर्ष आहेत.
आता फिरत फिरत आपण आता स्वतःपर्यंत आलो होतो आणि स्वतःपर्यंत पण आपल्या दोन आंबे भेटलेत. अजून आहेत वरती दोन तीन आंबे, पण नाही पडत एवढं. दोन आंबे भेटलेत.
किती दगडी मारल्या यार, मी एक दगडी.
पाडले त्याला.
रुको रुको.
<laughs>
थांबा थांबा.
चिकलेलं.
आलो.
चार पाच
ये कॅच पकडले. असून बाळलाय बॅच की नाही आपण वंशला होईल छोटूसा आंबा वंशसाठी.
यार हा माझा आई.
ते पण भारी आहे तर मला मस्त वाटतं त्या गुलगुलीत. बघा, रोहितने घेतलं एक, मस्त आहे छोटीशी ना, मस्त आहे. हे बघा, हे पण भारी आहे बघ इकडे, ह्या पण भारी आहे.
पाणी कुठे आहे?
आणि हे व्हिडिओ आवडले तर वेळ लाईक करा, शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दोन टाटा, बाय बाय.